आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत.
सिन्नर बस स्थानकावर महिलेचे 2 लाख रुपये किमतीचे सोन्याची बॅग भामट्यांकडून लंपास, तपास सुरू. मनमाड शहरात 1.5 लाख रुपयांच्या बकऱ्या चोरीला, गुन्हा दाखल, सीसीटीव्हीमध्ये कैद. येवला संततधार पावसामुळे घर कोसळले, भिंतीच्या ढिगाऱ्यात सापडून 4 जण जखमी. नाशिक पंचवटीमध्ये 19 वर्षीय मुलाचा गुंड टोळीच्या हल्ल्यात मृत्यू. आभोणा मॉलमधील गल्ल्यांवर चोरट्यांचा डल्ला, याप्रकरणी एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात तर एक फरार. सटाणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक पदावर कोणाची लागणार वर्णी, शहरवासियांचे लागले लक्ष. सटाणा महाराणा प्रताप जयंती साजरी, आमदार दिलीप बोरसे यांच्यासह विविध मान्यवरांची प्रमुख उपस्थिती. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी कत्तलीसाठी जाणाऱ्या 9 जनावरांची केली मुक्तता. मुंजवाड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचा ग्रामपंचायत कार्यालय येथे सत्कार. अतिवृष्टीमुळे चाळीत साठवलेला कांदा खराब होण्यास सुरुवात, जगावं की मरावं अशी द्विधा मनस्थितीत बळीराजा.